नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण रंगीबिरंगी अशी मोत्यांची फुलं बनवणार आहे. तर ती फुलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. नायलॉन धागा, रंगीत मोती, गोल्डन मोती आणि सगळे कलरचे मोती, कात्री आणि सुई. चला तर मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. हे पहा, हे अशा प्रकारचं फूल आपल्याला इथे बनवायचं आहे. हे अशा प्रकारचं फूल. आता मी सुई घेतलेली आहे. सुईमध्ये मी धागा ओवून घेतलेला आहे. पहा, हा असा एवढा धागा मी ओवून घेतलेला आहे. आता आपल्याला धाग्याला मागे गाठ पाडून घ्यायची आहे. ही गाठ पाडून घेतली. ही गाठ पाडून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 12 गोल्डन मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी आता धाग्यामध्ये 12 गोल्डन मोती ओवून घेते. हे 12 मोती आपण आता धाग्यामध्ये ओवून घेतले आहे. पहा, गोल्डन मोती. हे 12 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. तो गोल कसा बनवायचा पहा.
ही गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची. अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घेतला. आता आपण प्रत्येक मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा तयार होतो. हे पहा, हे अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. हे फूल तुम्ही करून पहा आणि कॉमेंटद्वारे मला कळवा. सगळ्या रंगांचे फुलं पाकळ्या इथे करायच्या आपल्याला, सगळ्या रंगांचे मोती इथे वापरायचे. आता आपला हा गोल इथे तयार झालेला आहे. ह्या 12 ओवलेल्या मोत्यांच्या भोवती आपल्याला आता 6 पाकळ्या बनवायच्या आहे. आता मी ह्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढली. आता आपल्याला इथे 2 रंगीत मोती घ्यायचे आहे. त्याच्याकरता मी सुरुवातीला आधी लाल कलर घेतलेला आहे. पहा, 2 लाल रंगाचे मोती ओवून घेतले आणि एक गोल्डन मोती ओवून घेतला. परत 2 लाल रंगाचे मोती ओवून घेतले. तुम्ही जर माझ्या व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे पहा, आपण असे एकूण 5 मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. 2 लाल, 1 गोल्डन, 2 लाल. आता आपण ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्याच मोत्यातनं सुई आपल्याला अशी बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता पहा, आता आपल्याला ही अशी इथे पाकळी तयार झालेली. आता आपण काय करणार आहे, ह्या 2 मोत्यांमधनं सुई परत खालच्या दिशेने अशी बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला 3 रंगीतच मोती ओवायचे, एकाच कलरचे मोती आपल्याला इथे ओवायचे. आता परत मी 3 लाल रंगाचे मोती धाग्यामध्ये ओवून घेते. हे 3 मोती ओवून घेतले लाल. आणि हा जो गोल्डन मोती आहे, हा गोल्डन मोती ह्याच्यातूनच आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला. हे पहा, ही इथे आपली अशी एक पाकळी तयार झाली. आता आपण ह्या जे आपण 3 मोती ओवलेले आहे त्याच्यातनं सुई परत खाली काढली, परत त्याच्या पुढच्या मोत्यातनं समोरच्या दिशेने काढली. परत आता आपण हा जो तिसरा मोती आहे त्याच्यातून वरती काढू, परत वरच्या 2 मोत्यातनं सुई अशी वरती काढून घेणार आहे. आता आपल्याला एक मोती सोडून द्यायचा आहे. एक मोती सोडून पुढच्या एका मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. त्याच्याकरता आता मी हा जो मोती आहे शेजारचा त्याच्यातून सुई काढून त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई अशी बाहेर काढून घेतली. आता इथे आपल्याला परत दुसरा कलर घ्यायचा आहे. हे फूल तुम्ही करून पहा आणि मला कॉमेंटद्वारे कळवा. आता मी इथे पिवळा कलर घेणार आहे. पहा, त्याच्याकरता मी आता धाग्यामध्ये 2 पिवळे मोती ओवून घेतले.
एक गोल्डन मोती, परत 2 पिवळे मोती, असे आपण परत 5 मोती धाग्यामध्ये ओवून घेतले पहा. आणि आता ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून त्याच दिशेने सुई आपल्याला परत बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, धागा ओढून घ्यायचा. आणि आता परत आपल्याला ह्या खालच्या हे जे 2 शेजारचे पिवळे मोती त्याच्यातून सुई परत अशी खाली बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला. आता इथे परत आपण 3 पिवळे मोती ओवून घेणार आहे. हे 3 पिवळे मोती ओवून घेतले आणि जो गोल्डन मोती ओवलेला आहे त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. म्हणजे इथे आपला हा गोल आकार तयार होतो. हे पहा, ह्यामधल्या गोल्डन मोत्यातनं सुई आपण बाहेर काढली. हा असा पाकळीचा आकार इथे तयार होतो. आता आपण परत ह्या एका खालच्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढली. परत हा एक पुढचा मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची आणि परत हे तिघही मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. आपल्या 2 पाकळ्या इथे तयार झालेल्या आहे. आता आपण ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती, त्याच्या पुढचा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, एक मोती सोडून एका मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. म्हणजे आपण एकूण 3 मोत्यातनं सुई बाहेर काढतो. धागा काढलेला मोती, त्याच्या शेजारचा मोती आणि त्याच्या शेजारचा मोती. आता आपण लाल कलर केला, पिवळा कलर केला. आता आपण हिरवा कलर इथे घेणार आहे. तर आता मी धाग्यामध्ये परत 2 हिरवे मोती ओवून घेते. पहा, एक गोल्डन मोती, परत 2 हिरवे मोती, असे 5 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून सुई आपल्याला परत अशी बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा. हा इथे आपला पाकळीचा आकार तयार झाला. आता आपण ह्या 2 हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढू खालच्या दिशेने. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. तुम्ही हे फूल करून पहा आणि तुम्हाला आवडल्यास मला कॉमेंट्सद्वारे कळवा. रंगीबेरंगी असं आपलं हे फूल इथे तयार होतं आहे. आता परत आपण धाग्यामध्ये 3 हिरवे मोती ओवून घेऊ. एकाच रंगाच्या पाकळ्या आपल्याला करायच्या आहे, एक एक वेगवेगळ्या अशा. त्याच्याकरता एकाच रंगाचे मोती एका पाकळीला आपल्याला वापरायचे आहे. आता मी हे 3 मोती ओवून घेतले आणि हा जो गोल्डन मोती आहे त्याच्यातून सुई आपण अशी बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता पहा, आता आपण ह्या तीनही मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत त्याच्या पुढच्या एका मोत्यातनं, परत त्याच्या पुढच्या एका मोत्यातून आणि हे पुढचे 2 मोती, अशी तिघही मोत्यातनं सुई बाहेर काढली. आपल्या 3 पाकळ्या इथे तयार झालेल्या आहे. 3 पाकळ्या आपल्या बाकी. आता आपण ज्याच्यातून सुई काढली तो एक मोती, हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढली, त्याच्या पुढचा एक मोती. आणि परत त्याच्या पुढचा एक मोती, असे 3 मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली. परत आता इथे आपल्याला दुसरा कलर वापरायचा आहे, त्याच्याकरता मी इथे गुलाबी कलर घेतलेला आहे. आता पहा, आता मी 2 गुलाबी मोती धाग्यामध्ये ओवून घेते, एक गोल्डन मोती घेते, परत 2 गुलाबी मोती घेते आणि आता परत आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली गोल्डन मोत्यातून, त्याच्यातूनच सुई आता आपल्याला परत अशी बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. इथे आपली ही पाकळी तयार झाली. आता आपण परत ह्या पुढचे ह्या 2 गुलाबी मोत्यातनं सुई खाली काढू. ही अशी सुई काढल्यानंतर परत आता इथे आपल्याला 3 गुलाबी मोती घ्यायचे. फूल एकदम सोपं आहे, तुम्ही करून पहा आणि मला कॉमेंटद्वारे कळवा. सुंदर दिसते हे फूल. हे 3 मोती ओवून घेतले आणि आता परत आपण ह्या गोल्डन मोत्यातून सुई अशी बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा, हा असा धागा ओढून घेतला आणि आता परत आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे खालचे तिघही मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत आता 1 2 3 ह्या 3 मोत्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा. आता आपण ज्याच्यातून सुई काढली तो एक मोती, त्याच्या पुढचा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी 3 मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला परत दुसरा कलर घ्यायचा आहे, तर मी इथे आता निळा आकाशी कलर घेणार आहे. हे पहा, 2 आकाशी कलरचे मोती मी इथे घेतलेले आहे, एक गोल्डन मोती घेतलेला आहे परत 2 आकाशी मोती आपल्याला घ्यायचे आहे. असे 5 मोती आपल्याला दरवेळेस ओवून घ्यायचे आहे आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. ही आपली पाचवी पाकळी इथे तयार होते. पहा, आता परत आपण ह्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढू. खाली ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता इथे परत आपल्याला 3 आकाशीच मोती घ्यायचे आहे. हे 3 आकाशी मोती ओवून घेतले आणि ह्या गोल्डन मोत्यातून सुई आपल्याला परत अशी बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपण ह्या तीनही मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे आणि ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढू. अशा प्रकारे आपलं सुंदर असं फूल इथे तयार होत आलेलं आहे. पहा, आता आपण ह्या वरच्या तिघही मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला शेवटची पाकळी करायची आहे. तर शेवटची पाकळी करण्याकरता मला थोडासा धागा संपलेला आहे सुईचा, तर मी आता परत नवीन धागा ओवून घेतलेला आहे. आपल्याला एकच पाकळी इथे बनवायची आहे. हे मी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, धाग्याला परत मागे गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा कात्रीने कापून घेऊ. आणि आता आपण ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, आता इथे आपल्याला परत शेवटची पाकळी करायची. त्याच्याकरता मी धाग्यामध्ये परत इथे निळे मोती ओवून घेणार आहे. मेहंदी कलरचे मोती मी ओवून घेणार आहे. 2 मेहंदी कलरचे मोती मी ओवून घेतले, एक गोल्डन मोती ओवून घेतला, परत 2 मेहंदी कलरचे मोती आपल्याला घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपलं फूल इथे तयार होत आलेलं आहे. सुंदर असं फूल आपलं इथे तयार झालं. आता पहा, आता आपण ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्याच मोत्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढायची. ही अशी सुई मी ह्या मोत्यातून बाहेर काढून घेणार आहे.
ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. ही अशी आपली इथे शेवटची पाकळी तयार झाली. आता आपण ह्या पुढच्या खालच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू. हे जे मोती ओले त्याच्यातूनच सुई अशी बाहेर काढून घेतली. आता इथे परत आपल्याला 3 मेहंदी कलरचे मोती घ्यायचे आहे. हे 3 मेहंदी कलरचे मोती घेतले आणि ह्या गोल्डन मोत्यातून सुई आपण बाहेर काढू. सुंदर असं रंगीबेरंगी फूल आपलं इथे तयार झालं पहा. आणि आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ. ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली पहा. आणि परत ह्या तिघही मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ. अशा प्रकारे आपलं फूल इथे तयार झालेलं आहे. आणि ह्या पुढच्या एका गोल्डन मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ आणि इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, इथे मी ही गाठ पाडून घेतली. अशा प्रकारे आपलं फूल इथे तयार झालेलं आहे. हे पहा, सुंदर असं फूल आपलं इथे मोत्याचं तयार झालेलं आहे. हे पहा आपली मोत्याची फुलं, सुंदर अशी फुलं तयार झालेली आहे. तुम्ही करून पहा आणि मला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.